जळगावच्या चोपडा येथील नगर परिषदेच्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर या ठिकाणी जे आहे CCTVचा डिस्प्ले बसवण्यात आला होता. मात्र हा डिस्प्ले जो आहे बंद झाल्यानंतर या ठिकाणी उमेदवार असतील, कार्यकर्ते संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. काही वेळापूर्वी हा डिस्प्ले जो होता चालू होता, मात्र हा बंद झाल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जे आहे या ठिकाणी गोंधळ घालायला सुरुवात केली, अधिकाऱ्यांना जाब विचारायला सुरुवात केली आणि त्यानंतर आता हा डिस्प्ले या ठिकाणी सुरू झालेला आहे. काय सांगणार, हा डिस्प्ले आता
हे बघा, आत्ताच थोड्या वेळ पहिले इथं बाईट देत होते, सगळे पत्रकार आले होते. आम्ही या ठिकाणी उपोषणही करत आहोत, बसलेलो आहोत, त्याच्यावर लक्ष ठेवत आहोत. पण ही एक प्रकारे फसवणूक आहे. ऑन the spot आम्ही हजर असताना टीव्ही बंद पडलेली आहे, ज्याच्यावर कॅमेऱ्याचे सगळं प्रक्षेपण दिसतंय तेच बंद पडलेलं आहे. ही एक प्रकारे मतदार राजाची फसवणूक आहे. ते हॅक होईल नाही होईल तो नंतर विषय. आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या निवडणूक अधिकारी पूर्ण करत नाही आहेत. इथून फक्त आम्ही जे प्रश्न मांडतो त्याचे उत्तर फक्त हो म्हणून ऐकून घेत आहात आणि जे करायचे त्यांना तेच करायचे. आत्ता तुमच्या समोर बघितलं साहेब, तुम्ही बंद पडले होते का नाही? इथं टेक्निकली एकही माणूस उभा नाहीये आणि पोलीस डिपार्टमेंटचे फक्त 2 ते 3 कर्मचारी आहेत, त्याच्यावर नाही. हे सगळं राम भरोसे सोडलेलं आहे कार्यक्रम.
आता हा जो तुम्ही
आम्ही आता आक्रोश केल्यानंतर या ठिकाणी आमच्या समोर पोलीस कर्मचारी यांनी प्रत्यक्ष CCTV चालू केला. हा केव्हा चालू केला? आक्रोश केल्यानंतर. आक्रोश केला नसता तर तो बंदचा बंदच राहिला असता ते.
तुम्ही याच्या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार?
आम्ही तक्रार करणार.
तर या ठिकाणी जे आहे काही वेळासाठी जो आता डिस्प्ले बंद झाल्यानंतर कार्यकर्ते, पदाधिकारी, जे उमेदवार या ठिकाणी शिवसेनेचे पहारा देत आहेत त्यांच्या समोरच हा डिस्प्ले बंद पडल्यानंतर त्यांनी नाराजी व्यक्त केली. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार करणार असल्याची भूमिका देखील आपल्याशी बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे. Camera person Chetan Chindase, Kishor Patil, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.